सांगलीत हिट अँड रनचा थरार, अपघातात 10 ते 12 जण जखमी. सांगली शहरातील कल्पतरू मंगल कार्यालय ते रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या मार्गावर हिट अँड रनचा थरार पाहायला मिळाला. एका धुंद चारचाकी चालकाने विरुद्ध दिशेने येत असणाऱ्या 4 ते 5 वाहनांना जोराची धडक दिली. या अपघातात 10 ते 12 जण गंभीर जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच चालकाला विश्रामबाग पोलिसांनी ताब्यात घेतले. दरम्यान संतप्त झालेल्या नागरिकांनी वाहनाची तोडफोड केली. जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की रात्री 9 वाजण्याच्या सुमारास एक चारचाकी चालक त्याच्या ताब्यातील गाडी भरधाव वेगात कॉलेज कॉर्नर ते कल्पतरू मंगल कार्यालयाकडे जाणाऱ्या मार्गावर घेऊन निघाला होता. यावेळी या चालकाने नशेत चुकीच्या दिशेने गाडी चालवून समोरून येणाऱ्या प्रत्येक वाहनाला जोराची धडक दिली. यात काही चारचाकी आणि दुचाकींचे नुकसान झाले तर 5 ते 6 जण जखमी झाले. गाडीचे एअरबॅग उघडल्याने चालक बचावला. परिसरातील नागरिक तसेच वाहनधारकांनी गाडीचा पाठलाग करून चालकाला पकडले. यावेळी संतप्त झालेल्या जमावाने चारचाकीची तोडफोड केली. घटनेची माहिती मिळताच विश्रामबाग पोलीस ठाण्याचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. जखमींना नागरिकांच्या मदतीने तातडीने रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. जखमी झालेल्यांमध्ये मोटारचालक संतोष झवर वय 51, पिडांना मद्रासाठी वय 50, आयुष माने 9, अनिता खोकरे 40, अविनाश माने 45, अन्वी माने 5, निलेश मिस्त्री 42, रेणुका मिस्त्री 39, स्वाती विश्वकर्मा 39, रिद्धी पिराळे 12, आरती माने 29 आणि रमेश पिराहे 45 यांचा समावेश आहे. सर्वांवर सांगलीच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत.